आद्य क्रांतिरक्षक आणि उपेक्षित बहुजन समाजाला, उपेक्षितांना राजा बनवणारे किंगमेकर, आद्य क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद साळवे यांची काल जयंती झाली. त्यांना विनम्र अभिवादन, त्यांच्या क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद यांना विनम्र अभिवादन, सन्मानाचा जय भीम आणि कोटी कोटी प्रणाम करतो. खरं तर लहुजी वस्ताद हे स्वातंत्र्य प्राप्तीचे क्रांतिकारक नव्हते, क्रांती स्वातंत्र्य प्राप्तीचे क्रांतिक क्रांतिकारकच नव्हते, तर सामाजिक क्रांतीचे ते क्रांतिरक्षक होते. महात्मा फुले यांच्या सामाजिक क्रांतीच्या कार्यामध्ये आयुष्याचं रणांगण करून आयुष्य समर्पित करणारे महात्मा फुल्यांच्या समग्र क्रांतीचे ते लहुजी वस्ताद हे क्रांतिरक्षक होते. आणि लहुजी सामाजिक महात्मा फुल्यांचे जे सामाजिक कार्य आहे, महात्मा फुल्यांनी सुरू केलेला जो सत्यशोधक समाज, हे सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीचे ते कार्यकर्ते होते. त्या सत्यशोधक समाजाच्या त्या क्रांतीचे चळवळीचे ते कार्यकर्ते आणि क्रांतिरक्षक होते. आणि पुढे सार्वजनिक सत्यधर्माचे सुद्धा ते कार्यकर्ते होते. आणि पुढे महात्मा फुले यांच्या सत्यशोधक समाजाचं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रबुद्ध समाजामध्ये रूपांतर केलं आणि महात्मा फुले यांच्या सार्वजनिक सत्यधर्माचं चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माचं स्वीकारून धम्मक्रांती केली. आणि म्हणून म्हणून लहुजी वस्ताद हे बौद्ध धम्माचे धम्मक्रांतीचे उपासक होते, बौद्ध धम्माचे उपासक होते आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे ते खरे पुढं ते कार्यकर्ते म्हणावं लागतील. सत्यशोधक समाजाचे कार्यकर्ते असणारे लहुजी वस्ताद त्या सत्यशोधक समाजाला पुढे बाबासाहेब आंबेडकरांनी प्रबुद्ध समाजामध्ये रूपांतर केले. सार्वजनिक सत्यधर्माचे कार्यकर्ते असणारे लहुजी वस्ताद त्या सार्वजनिक सत्यधर्माला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्मा धम्मामध्ये रूपांतरित केलं, धम्मक्रांती केली. या अर्थाने लहुजी वस्ताद हे आजच्या भाषेमध्ये, आजच्या चळवळीच्या परिभाषेत लहुजी वस्ताद हे बौद्ध धम्माचे धम्मक्रांतीचे उपासक आणि आंबेडकरी चळवळीचे खरे रक्षक आणि कार्यकर्तेच म्हणावे लागतील. आणि म्हणूनच जय भीम हे लहुजी वस्तादांचं अभिवादन, जय भीम हे लहुजी वस्तादांचं अभिवादन ही खरा विचार आणि भूमिका आहे, हे वास्तव समाजानं समजून घेणं गरजेचं आहे.
आणि दुसरं असं आहे की त्या काळात पुण्यासारख्या पेशव्याच्या बालेकिल्ल्यामध्ये एक मातंग समाजातील म्हणजेच अस्पृश्य समाजातील लहुजी वस्ताद आणि उमाजी नाईक या रामोशी वीराला राजा घोषित करून राजा घोषित करणारे लहुजी वस्ताद हे किंग मेकर होते. काय त्या काळात नरवे उमाजी नाईक या रामोशी वीराला राजा घोषित करू करणारे लहुजी वस्ताद हे खरे किंग मेकर होते. त्या काळात पेशव्याच्या बाले किल्ल्यामध्ये एका रामोशाला एका मांगानं राजा घोषित करून तशा प्रकारचा तशा प्रकारचं स्वातंत्र्याचा जाहीरनामा काढणं ही सोपी गोष्ट नव्हती. त्या काळात मातंग समाजातील क्रांतिरक्षक लहुजी वस्तादानं रामोशी समाजातील उमाजी नायकाला राजा बनवणं ही त्या काळामध्ये समाज जीवनातील ती अद्भुत अशी क्रांती होती. ती इंग्रजाच्या विरोधात तर होतीच, परंतु इथल्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या विरोधात मध्ये फार मोठी सामाजिक क्रांती होती. हे लक हे लहुजी वस्तादाने केलेली सामाजिक क्रांती होय, ही राजक्रांती होय. अरे आज सुद्धा बहुजन समाजाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मत दिलेलं आहे ते राजा बनवण्यासाठी. तो आज सुद्धा बहुजन समाज, अस्पृश्य समाज, दलित समाज, मागासवर्गीय समाज, उपेक्षित समाज हा राजा नाही बनला, परंतु त्या काळात अठराशे सव्वीसला अठराशे सव्वीसला उम रामोशी समाजातील उमाजी नायकाला लहुजी वस्तादाने राजा बनवलं आणि ब्राह्मणांचं पित्त खवळलं. पण लहुजीच्या ताकदीसमोर काय चालत नव्हतं आणि ब्राह्मण म्हणले की असू असू एका उपेक्षित मा एका मागासवर्गीयाला, एका शूद्र समाजातील रामोशाला तुम्ही राजा बनवता, त्यापेक्षा ब्राह्मणाला राजा बनवलं असतं तर सर्व क्रांतिकारकांनी त्याला पाठिंबा दिला असता. ब्राह्मणाने विरोध केला, पण लहुजीनं तो ब्राह्मणांचा विरोध जुगारून उमाजी नाईक या रामोशी वीराला राजा घोषित केलं आणि खऱ्या अर्थानं त्या काळातील उपेक्षित समाजाला राजा बनवणारा राजा बनवणारा किंग मेकर म्हणजे लहुजी वस्ताद होय. आणि पुन्हा त्यांच्या डोक्यामध्ये आलं की बाबा ज्या आपण स्वातंत्र्यासाठी जगतो, आपण म्हणतो ना मरेल तर देशासाठी आणि जगेल तर देशासाठी, देशाच्या स्वातंत्र्यासाठी जे लढणारे क्रांतिकारक आहे, सशस्त्र क्रांतिकारक आहे, आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्या क्रांतिकारकाला जर चांगली वागणूक मिळत नसेल, त्या क्रांती स्वातंत्र्यामध्ये त्या सशस्त्र उपेक्षितामधील अस्पृश्यामधील शूद्र समाजातील जे क्रांतिकारक लढले त्या केला त्याग दिला त्यांनी. आणि स्वातंत्र्य प्राप्तीनंतर जर त्यांना काही मिळाल मिळतच नसेल, स्वातंत्र्य प्राप्तीनंतर जर दलितांना, अस्पृश्यांना, उपेक्षित समाजाला, शूद्र समाजाला जर सन्मान नसेल, स्वातंत्र्यामध्ये जर आमचं अस्तित्वच नसेल, आम्हाला माणसाचा सन्मान नसेल, आम्हाला माणूस माणुसकीचा हक्क नसेल, तर त्या स्वातंत्र्याला काय चाटायचं आहे? त्या स्वातंत्र्याचा काय अर्थच, स्वातंत्र्याला काय अर्थच उरत नाही, त्या स्वातंत्र्याचा काय फायदा? हा विचार क्रांती लक्ष क्रांतिरक्षक लहुजी वस्तादांच्या डोक्यामध्ये आला. आपण ज्या स्वातंत्र्यासाठी लढतो आहे, सशस्त्र क्रांतीचं जे क्रांतिकारकांचं जे सैन्य बळ तयार करत आहे, अरे स्वातंत्र्य प्राप्तीनंतर तर इथल्या अस्पृश्य, शूद्र, अतिशूद्र आणि बहुजन समाजाला जर किंमतच नसेल तर त्या स्वातंत्र्याचा काय उपयोग? हा विचार, हे परिवर्तन लहुजी वस्तादांच्या मध्ये झालं आणि त्यांनी याच्या पुढचं आयुष्य महात्मा फुले यांच्या सामाजिक कार्यामध्ये, सामाजिक क्रांतीच्या कार्यामध्ये झोकून दिलं. आपलं सारं आयुष्य नव्हे महात्मा फुले यांच्या सामाजिक आंदोलनामध्ये आयुष्याचं रणांगण करून आयुष्य समर्पित करणारा क्रांती रक्षक म्हणजे क्रा लहुजी वस्ताद आहे. हा विचार आहे.